नमस्कार, Dipali Blouse cutting stitching तुमचं स्वागत आहे. तर हे पहा, मी नवीन ट्रेंडिंग म्हणजे आता न्यू जे आहे पोपची बाही, जिच्या बाहीवरती वर फुग्याचा म्हणजे दंडावरती फुगे येतात पहा, तर ती कशी कटिंग करायची ते तुम्हाला दाखवणार आहे आणि ते पण डायरेक्ट ब्लाऊज पीस वरती. तर हा पहा, हा जो कपडा आहे तो मी 4 फोल्डमध्ये घेतलेला आहे. इकडच्या साईडला डबल फोल्ड आलेला आहे, म्हणजे इकडून पूर्णपणे पॅक झालेला आहे. तर हे पहा, ती बाही कशी कट करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बाहीची जी पूर्ण उंची आहे ती 10 इंच आहे. पहा, बाहीची जी पूर्ण उंची आहे ते 10 इंच आहे म्हटल्यावरती 10 इंचावरती मी एक खूण करून घेतली. ओके, 10 इंचावरती खूण केल्यानंतर हे पहा, असं जे मार्जिन आहे बाहीचं ते आहे 8.5 इंच, म्हणजे बाहीचं जी रुंदी आहे ती 8.5 इंच आहे आणि लांबी जी आहे ती 10 इंच आहे. तर 10 प्लस 1 इंच करायचं पहा, 11 झालं. इथं पण 10 प्लस 1 इंच करायचं, 11 इंच. आता 11 इंच इथं आल्यानंतर पहा, ही आपली नॉर्मल बाही झाली. आता नॉर्मल बाही झाल्यानंतर पहा, दंडाच्या बाजूला काय करायचं, 5 इंच दंडघेर आहे, मग इथं 5 इंच टाकायचं आणि 1.5 इंच आतून शिलाई मार्जिन जोडायचं. आता 1.5 इंच आतून शिलाई मार्जिन जोडल्यानंतर वरून पहा कॅप हाईट द्यायची 3 इंचावरती, 3 इंचावरती कॅप हाईट दिली तर इकडून 1.5 इंच आहे ते मार्जिन, शिलाई मार्जिन. तर अशा प्रकारे ही आपली नॉर्मल स्लीव पहा रेडी झाली. म्हणजे आतून आहे ना 1.5 इंचाचं मार्जिन ठेवून घेतलं. तर फुगा हा खांद्यावरती येतो पहा, खांद्यावरती येतो, त्याच्यामुळे खांद्याच्या वरती कसं फुग्याचं ड्राफ्टिंग करायचं ते मी यावरती दाखवणार आहे. पहा, इथून इथपर्यंत आहे तो आपलं नॉर्मल जी स्लीव आहे तिचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आपण ह्याचा शेप आहे ना इथून असा देतो पहा फिश कटमध्ये, म्हणजे हे पहा अशा प्रकारे. तर आतल्या मुंड्याचा हा इथून देतो अशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला दिसत असेल पहा, हा जो आहे तो बाहेरच्या मुंड्याचा झाला आणि हा जो आहे तो आतल्या मुंड्याचा सेट झाला. परंतु आपल्याला नवीन ट्रेंडिंग पोपची बनवायची आहे यामध्ये स्लीव. तर पहा त्यामध्ये काय होतं, इथून इथपर्यंत अडचण वाढतं, अंतर आहे ते फुगे बनवण्यासाठी वाढतं. तर ते किती इंच वाढवायचं, कमीत कमी 4 ते 4.5 इंच वाढवायचं. पहा, हे 4.5 इथं इथं आलं. तर हे पहा, हे जे अंतर टाकलेलं आहे याचा मध्य काढायचा, म्हणजे इथं टाकायचं हे अंतर आणि याचा मध्य काढून घ्यायचा. आता मध्य काढला पहा, 8.5चा मध्य इथं आला. तर इथं मध्य आल्यानंतर काय करायचं पहा, हा जो मध्य आहे तो जसा आहे ना तसंच ठेवायचा आणि अशा प्रकारे गोलाकार शेप देत देत पहा इथून असं तिरकस खाली खाली आणि हे जे 1.5 इंच असतं तिथं जोडायची पहा बाही, म्हणजे हे 1.5 इंच आहे ना तिथं जोडायचं. तर इथून पण पहा मध्य काढायचा, मध्य हा दोन्हीकडून काढायचा. पहा इथं आला मध्य, म्हणजे अशा प्रकारे चौकोनी बॉक्स आखायचा, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल थोडंसं. आणि अशा प्रकारे पहा वरून आहे ना खालीपर्यंत इथं आणि इथून असा बाहीचा शेप देऊन घ्यायचा.
पाहिलं कळलं असेल तुम्हाला, म्हणजे इथपर्यंत आहे ती आपली नॉर्मल बाही रेडी झाली होती पहा मगाशी इथपर्यंत. आणि हा बाहीचा शेप इथं येतो, परंतु याचा काहीही विचार करायचा नाही, हे पूर्णपणे ड्राफ्ट आहे. तर हा आहे तो परफेक्ट आहे पहा, इथून इथपर्यंत आहेत त्या चुन्या येणार पहा. म्हणजे आपल्याला अर्ध्या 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 इंचाच्या चुन्या घ्यायच्या आहेत ना, किंवा 4 किंवा 5 किंवा 6 ह्या इथं येणार या भागावरती. आणि हा जो भाग आहे तो ब्लाऊजच्या बाहीला शिवण्यासाठी राहणार पहा, एक्स्ट्रा असा शिल्लक. हे पहा 6.5 आलं आणि यातून पण थोडासा अलगत असा आतला आकार देखील आखून इथंच घ्यायचा पहा. अशा प्रकारे बाही तुम्ही जर कटिंग केली नवीन ट्रेंडिंग तर ती खूप छान असं त्याचे फुगे पण बसणार आणि बाही पण खूप छान येणार पहा. हे अशा प्रकारे याचं कटिंग करायचं, जसं की मी तुम्हाला आता करून दावलं. हे पहा अशा प्रकारे कटिंग झाल्यानंतर हा फुग्याचा भाग तयार झाला. हे पाहू शकता अशा प्रकारची जी आहे ती बाही रेडी झाली. तर इथून आहे तो थोडासा आतल्या मुंड्याचा आकार अशा प्रकारे तुम्ही कट करू शकता. दोन्ही मुंडे आले नाही, सॉरी, एकच मुंडा कात्रीमध्ये घुसला आणि दुसरा तसाच राहिला. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे हा आहे तो फ्रंट आणि हा आहे तो बॅक. तर इथं पहा नॉचेस देऊन घ्यायचे की जेणेकरून इथून आपल्याला वरच्या साईडला काय करायचं आहे तर फुगे तयार करायचे आहेत इथून वरती. आणि फुग्यामध्ये पण एक्स्ट्रा फॅब्रिक असं नाही की हे सगळं फॅब्रिक आहे ना फुग्यामध्ये जातं आणि हे फॅब्रिक आपल्याला काकेमध्ये जोडायला कमी पडतं, तर ते कमी पडत नाही. पहा हे जे आहे ते अशा प्रकारे इथं चुन्या घेऊन पहा फुगे तयार होतात अशा प्रकारे. तर या त्यामध्ये पण एक्स्ट्रा फॅब्रिक थोडं थोडं म्हणजे राहतं पहा. आता हे पहा मध्यापर्यंत मी लावते, तर 4 चुन्या मी घेतल्या. तर या चुन्या आहेत ना इकडं तोंड करून येतात आणि इथून इथपर्यंत जेवढं अंतर राहतं ना ते आपल्याला बाहीला जोडायला अगदी पुरेसं राहतं. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. हे पहा अशा प्रकारे ही स्लीव आहे ना अशी छानशी एकदम रेडी होऊन जाते पहा ब्लाऊजला अटॅच केल्यानंतर, आणि खूप छान असे फुगे तयार होतात. तर अशा प्रकारे तुम्ही स्लीव तयार करू शकता. Thank you, welcome video पाहिल्याबद्दल.